आशानगर महिला मंडळातर्फे किड्स मॅरेथॉन संपन्न. आशानगर महिला मंडळातर्फे दरवर्षी किड्स मॅरेथॉनचे आयोजन केले जाते. यावर्षी 23 फेब्रुवारी 2025 सकाळी 8 वाजता ईगल स्पोर्ट्स ग्राउंडवर स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. 3 ते 10 वर्ष वयोगटातील सुमारे 780 मुला-मुलींनी विक्रमी सहभाग घेतला. स्पर्धा अगोदर स्पर्धकांचा उत्साह वाढावा आणि वॉर्मअप म्हणून प्रथम सर्व मुला-मुलींना झुंबा डान्स केला आणि नंतर स्पर्धेला सुरुवात झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रभागाच्या नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने, मित्रमेळा परिवार संघटनेचे राजेंद्र कनू ताजने, सुराणा हॉस्पिटलचे डॉक्टर नितीन सुराणा, लिटिल फ्लावर नर्सरीच्या संचालिका केतना मकवाना मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते.
क्या बात है, बहुत बढ़िया.
यावेळी सर्व प्रमुख पाहुण्यांचा आयोजकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर नितीन सुराणा आणि डॉक्टर सीमा राजेंद्र ताजने यांनी खेळाडूंचा उत्साह वाढावा यासाठी अल्प वेळात आपले मनोगत व्यक्त केले. किड्स मॅरेथॉन यशस्वीरित्या संपन्न व्हावा म्हणून मंडळाच्या अध्यक्षा संगीता पापळ, सेक्रेटरी डिंपल ऋषी, खजिनदार भारती शेट्टी, सपना अरिंगळे, मनीषा भराडिया, नीलम पंचारिया, शशिकला बुब, स्नेहल खिवनसरा, स्वाती पंचरिया, स्वप्ना पापळ, अरुणा पारख, छाया कुंभारे, मालती शेट्टी, रंजना चांडक, विजया घोडके, कमलेश लाल, अलका कामदार, कवल भाटिया, हेतल कामदार, अनिता वाघ, राखी अजमेरा, सोनाली खिवनसरा, हेमा बुब, प्रीती कांकरिया, अमिता राव, पूनम पंचारिया आदी सभासद प्रयत्नशील होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन सर, हिना मॅडम यांनी केले. आयोजकांच्या वतीने त्यांचाही सत्कार करण्यात आला. किड्स मॅरेथॉनसाठी उपस्थित असलेल्या अनेक पालकांनी आशानगर महिला मंडळ राबवत असलेल्या या मॅरेथॉन कार्यक्रमाबद्दल आभार आणि कौतुक व्यक्त केले. यावेळी आयोजकांतर्फे स्पर्धकांना टी शर्ट, टोपी, मेडल तसेच अल्पोपहार देण्यात आला. विजेत्या स्पर्धकांना सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. त्याचप्रमाणे आशानगर महिला मंडळाच्या नवनिर्वाचित अध्यक्ष सौ सुनीता पद्माकर पापळ यांनी सर्वांचे आभार मानत कार्यक्रमाचा समारोप केला.
आम्ही आशानगर महिला मंडळ 7 वर्षापासून आम्ही हा उपक्रम आयोजित करत आहोत आणि आम्हाला पालकांचा पुष्कळ सपोर्ट मिळतो आणि आमचं छान यावर्षी पण छान झालाय प्रोग्राम. नगरसेविका ताजने मॅडम, सीमा ताजने मॅडम आलेत, ते सर पण आलेले आहेत आणि डॉक्टर सुराणा पण आलेले आहेत. आम्ही त्यांचे आभार मानते. ते आम्हाला दरवर्षी साथ देतात.
आशानगर महिला मंडळ गेल्या 2007 पासून या मंडळाचं खूप चांगल्या रीतीने काम चालू आहे. 2019 पासून त्यांनी किड्स मॅरेथॉन हा एक कार्यक्रम आयोजित केला. त्यामध्ये अक्षरशः पूर्ण नाशिकमध्ये किड्स मॅरेथॉन हे आजपर्यंत कोणीच ऑर्गनाईज केलेलं नाहीये, ज्यामध्ये 3 ते 10 वर्षाच्या वयोगटातील मुला मुलींसाठी त्यांनी हे मॅरेथॉन आयोजित केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने मला त्यांचं अभिनंदनही करावं वाटतं आणि पुढील वाटचालीला शुभेच्छाही द्यावं वाटतं, कारण की पॅरेंट्स लोकांनीही यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आणि त्यांचं नुसतं महिला मंडळ हे सामाजिक क्षेत्रामध्येही त्यांचं खूप चांगल्या पद्धतीने काम आहे आणि त्यांना मी शुभेच्छा देते की त्यांचं हे काम असंच दिवसेंदिवस चांगल्या पद्धतीने होत जावो. पुढील वाटचालीसाठी आशानगर महिला मंडळाला खूप खूप शुभेच्छा. जे जिंकून आलेले आहेत मुलं त्यांनाही शुभेच्छा देते आणि दोन शब्द संपवते.
KVR news प्रतिनिधी जितू नरवडे, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.